तुळजापूर विधानसभेसाठी निवडणुका जाहीर झालेल्या पक्षांतर्गत तवापासून मी पक्षाकडं विधानसभेची उमेदवारीची मागणी केलेली आहे आणि जिल्हा काँग्रेसचा अध्यक्ष आणि बँकेच्या माध्यमातून माझा तुळजापूर आणि जिल्ह्यात मोठा संपर्क आहे या निवडणुकीच्या अनुषंगाने मी तुळजापूरचा पूर्ण भाग आणि उस्नाचे बहात्तर गाव असं तुळजापूर विधानसभा मतदारसंघात प्रत्येक गावात जाऊन कार्यकर्त्याशी संवाद साधलेला आहे बैठकी घेतलेल्या आहे आणि जवळपास प्रत्येक गावातून आमच्या पक्षासहित इतर पक्षाचेही लोक मला तुम्ही निवडणूक लढवली पाहिजे आम्ही तुमच्या पाठीशी अशा पद्धतीची साथ देत आहेत त्याच्यामुळं मला मोठ्या प्रमाणावर समर्थन आहे आणि म्हणून माझी या येणाऱ्या विधानसभेसाठी काँग्रेस पक्षानं मला उमेदवारी द्यावी अशी माझी इच्छा आहे किती गावं फिरून जाईल काय पूर्ण उस्मानात गा, बहात्तर गाव आणि तुळजापूर तालुक्यातले एकशे वीस गाव सध्या महाविकास आघाडीकडं पक्षाकडं हे जागा वाटपाचा तिढा आहे त्याच्यामध्ये जर तुळजापूर विधानसभा महाविकास आघाडीसाठी काँग्रेससाठी नाही सुटली तर किंवा बंडफोरीचा सामना करावा लागेल अशी परिस्थिती प्रत्येक पक्षामध्ये आहे तर त्याबद्दल आपण काय नाही मी गेल्या सेहेचाळीस वर्षापासून काँग्रेसची एकविष्ट आहे काँग्रेस पक्षातच आहे आणि आढंही काँग्रेस पक्षाचाच एक सिपाही म्हणून काम करणार आहे देशामध्ये राहुल गांधी यांनी ज्या पद्धतीनं पदयात्रा काढून देशातलं वातावरण जातीयता आणि नफरतचं वातावरण जे निर्माण केलं होतं ते बिमोड करून या देशात एक सामंजस्य आणि चांगलं वातावरण तयार केलंय आणि त्या वातावरणाशी निगडीतच त्याच पक्षाचा मी एक सिपाई असल्यामुळं मला उमेदवारी मिळाल किंवा इतर माझ्या पक्षातल्या बांधवाला मिळेल किंवा आघाडीतल्या कुणाला मिळेल मी आघाडी धर्म पाळून काँग्रेससोबतच राहणार आहे आपण विकासाचा अजेंडा काय असेल तुळजापूर पत नाही ना आता कसं आहे तुळजापूरला जे टी एम सी पाणी मंजूर झालं ते पाणी विलासराव देशमुख मुळे मंजूर झालेलं आहे आणि ते पाणी साहेब गेल्यामुळं थोडं अडखळ आलं आहे पण आता अमित भाई देशमुख मोठ्या उमेदीनं आणि मोठ्या ताकदीनं काम करतायत आणि लोकांच्या आशा विलासराव देशमुख सारख्याच अमित देशमुखकडे आहेत आणि त्या पूर्ण करतील आणि त्यांच्या नेतृत्वाखाली या तुळजापूर विधानसभा मतदारसंघातलं देवीचं पर्यटन स्थळाचा विकास मोठ्या प्रमाणावर करण्यात येईल त्याच पद्धतीनं वेगवेगळ्या पद्धतीनं जो विकास थांबला जिल्ह्याचा तो विकास सुद्धा या आघाडीमार्फत अमित देशमुख मार्फत केला जातो Ну что?